नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, दुग्ध व्यवसायासाठी गाय किंवा म्हैस खरेदी करणार असेल तर थांबा. शासन आपल्याला पन्नास टक्क्यापासून ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान देणार आहे गाय आणि म्हैस खरेदी करण्यासाठी. मित्रांनो, ही जी योजना आहे पूर्ण योजनेची माहिती घेणार आहोत. अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्रे काय लागतात, निकष काय आहेत, यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. मित्रांनो, योजनेची माहिती घेण्यासाठी आपल्याला योजनेचं नाव जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, योजनेचं नाव आहे दोन दुधाळ गायी आणि म्हशीचे वाटप करणे. मित्रांनो, यामध्ये संकरित गाय आपल्याला खरेदी करायची असेल तर एच एफ आणि जर्सी या दोन जातीचे गाय आपण घेऊ शकता. आणि म्हैस जर खरेदी करायचं असेल तर आपल्याला मुरा आणि जाफराबादी या म्हशीच्या जाती आपण खरेदी करू शकता. देशी गाय जर आपल्याला घ्यायची असेल तर गीर, साहिवाल, रेड सिंधी, राठी, थारपारकर देवनी, त्यानंतर लाल कंधारी, त्यानंतर गवळाऊ व डांगी या ज्या देशी गायी आहेत ह्या पण आपण खरेदी करू शकता. यामध्ये मित्रांनो, लाभार्थी निवडीचे निकष जे आहेत आपण ते पाहणार आहोत. महिला बचत गट असेल तर उत्तम आहे. त्यानंतर अल्पभूधारक शेतकरी असेल तर चालेल. अल्पभूधारक म्हणजे एक हेक्टरपासून ते दोन हेक्टर शेतजमीन त्यांच्याकडे आहे, त्यांना यासाठी अर्ज करता येणार आहे त्यांना आणि त्यांचा निवड होऊ शकेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे सुरक्षित बेरोजगार आहेत त्यांना देखील यामध्ये अर्ज करता येणार आहे. त्यानंतर एक गटाची प्रकल्प किंमत खालीलप्रमाणे. आता गाय खरेदी करण्यासाठी आपल्याला किती रक्कम मिळणार आहे ते पण आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता एका गायीसाठी आपल्याला सत्तर हजार रुपये मिळणार आहेत. संकरित गाय जर आपण खरेदी केली तर सत्तर हजार एका गायीला रक्कम मिळणार आहे. असे दोन गायीचे एक लाख चाळीस हजार रुपये आपल्याला रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये एक लाख चाळीस हजार गायीच्या रकमेबरोबर आपल्याला या गायीवरती तीन वर्षाचा विम्याची रक्कम सुद्धा आपल्याला मिळणार आहे. यासाठी दहा पॉईंट वीस टक्के अधिक अठरा टक्के सेवा कर दराने तीन वर्षाचा विमा रक्कम होणार आहे सोळा हजार आठशे पन्नास रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. टोटल दोन्ही रक्कम मिळून एक लाख छप्पन हजार आठशे पन्नास रुपये इतकी रक्कम आपल्याला मिळणार आहे. जर आपण म्हशीची खरेदी केली, जर आपण म्हैस घेतलात तर आपल्याला प्रति म्हैस ऐंशी हजार रुपये इतका रक्कम मिळणार आहे आणि दोन म्हशीचे एक लाख साठ हजार रुपये इतके रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर दहा पॉईंट वीस टक्के प्लस त्यामध्ये अठरा टक्के जी एस टीने तीन वर्षाचा विमा ह्याचा रक्कम होणार आहे एकोणीस हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये इतका रक्कम होणार आहे. हे दोन्ही रक्कम मिळून एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये इतका रक्कम म्हशीसाठी मिळणार आहेत. मित्रांनो, यासाठी लक्षात असू द्या, दोन म्हशी किंवा दोन गायी आपल्याला खरेदी करता येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, ही खरेदी केल्यानंतर यासाठी अनुदान किती मिळणार आहे याची आपण माहिती घेणार आहोत. आपण म्हशी गायीसाठी जर आपण बघितलात अनुसूचित जाती जर असतील तर यासाठी पंच्याहत्तर टक्के म्हणजे एस सी जर असाल तर पंच्याहत्तर टक्के अनुदान आपल्याला मिळणार आहे. अनुदानापोटी आपल्याला एक लाख सतरा हजार सातशे अडतीस रुपये इतका अनुदान मिळणार आहे. फक्त आपल्याला पंचवीस टक्के रक्कम म्हणजेच एकोणचाळीस हजार दोनशे बारा रुपये रक्कम भरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये जे आहेत त्यांना पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. पन्नास टक्के म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये अनुदान मिळणार आहे आणि तेवढेच रक्कम आपल्याला भरायचं आहे मित्रांनो. आणि म्हशीसाठी आपण आपल्याला पाहायचं आहे, म्हशीसाठी जर एस सी असेल तर पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. यामध्ये अनुदानित रक्कम आहे एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये आणि पंचवीस टक्के भरायची रक्कम हे आहे चव्वेचाळीस हजार आठशे पंधरा रुपये इतकी रक्कम फक्त भरायचं आहे. एक लाख चौतीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये इतका अनुदान एस सीला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वसाधारण प्रवर्गातील असतील तर एकोणनव्वद हजार सातशे एकोणतीस रुपये इतका अनुदान मिळणार आहे. त्यानंतर एकोणनव्वद हजार सातशे एकोणतीस तेवढीच रक्कम आपल्याला भरायचं आहे मित्रांनो, म्हणजे पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत पाहूया. यासाठी फोटो ओळखपत्राची सत्यप्रत यामध्ये अनिवार्य आहेत सर्व हे. या त्यानंतर सातबारा अनिवार्य आहे. त्यानंतर आठ उतारा आवश्यक आहे. त्यानंतर अपत्य दाखला हे अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर आधार कार्ड अनिवार्य आहे. त्यानंतर सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे सहमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा. सातबारामध्ये लाभार्थ्यांचे नाव नसल्यास समजा जर एकाच्या कुटुंबामधील एका नावाने जर शेतजमीन आहे आणि दुसऱ्याच्या नावाने या योजनेसाठी अर्ज केला असेल तर ज्यांच्या नावाने शेतजमीन आहे त्यांचं आपल्याला सहमतीपत्र घ्यावं लागेल. जर आपल्या कुटुंबामध्ये कोणाच्या नावाने शेतजमीन नसेल तर आपल्याला शेतजमीन भाडे कराराने घ्यावे लागेल मित्रांनो, त्यासाठी करारनामा जोडावे लागेल. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमाती जर असेल तर त्यासाठी आपल्याला जातीचा दाखला जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर खालील हे अनिवार्य नाहीत मित्रांनो, असल्यास जोडू शकता. रहिवासी दाखला, दारिद्र्यरेषेचा दाखला, त्यानंतर बँक खाते पासबुक, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला, त्यानंतर बचत गट सदस्य असल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर वय जन्म तारखेचा पुरावा, त्यानंतर शैक्षणिक दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाची सत्यप्रत, त्यानंतर प्रशिक्षण घेतलेले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत, हे जे आहेत मित्रांनो हे कंपल्सरी नाहीत, हे आपण असल्यास जोडू शकता. पण जे सात वरील डॉक्युमेंट्स आहेत हे असणं आपल्याकडं आवश्यक आहे. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, फोटो ओळखपत्र असलेला एखादा I D proof आपल्याकडे पॅन कार्ड, मतदान कार्ड हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आधार कार्ड पण अनिवार्य आहे मित्रांनो. त्यानंतर अर्ज प्रक्रिया कशी होणार आहे हे थोडक्यात पाहूया. प्रथमतः अर्ज अर्जदाराची नोंदणी करायचं आहे, त्यानंतर योजनेसाठी त्यानंतर योजनेसाठी अर्ज करायचा आहे, त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्यांची यादी तयार क-, करण्यात येईल. त्यानंतर त्यानंतर स्क्रुटिनी प्राथमिक निवड होईल. त्यानंतर निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन येईल किंवा करण्यासाठी सांगण्यात येईल. त्यानंतर अंतिम आहे तो निवड होऊन जाईल मित्रांनो, अंतिम निवड होऊन जाईल. त्यानंतर ह्या योजनेचा लाभ आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, दोन दुधाळ गायी किंवा म्हशी कशा प्रकारे घ्यायचं आहे आणि यासाठी रक्कम किती भरायची आहे आणि अनुदान किती असणार आहे याची पूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे या व्हिडिओमध्ये मी सांगितलं असता, पण व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण पुढील व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. मित्रांनो, ज्यावेळी मी ऑनलाईन फॉर्म भरण्याची माहिती अपलोड करेन त्यावेळी लगेच तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा. शासकीय योजनेचा लाभ मिळत आहे त्यांना देखील घेऊ द्या मित्रांनो. आता पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.